नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, नुकतीच दिवाळी झाली. फराळाचे गोडधोड खाऊन कंटाळला असाल ना? चला तर मग आज आपण झणझणीत चमचमीत थोडी वेगळ्या पद्धतीने मसालेदार भरल्या वांग्याची भाजी कशी करायची ते पाहू. अर्धी वाटी शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे मिक्सर जारमध्ये काढायचे. आता त्याच कढईत अर्धी वाटी खिसलेले खोबरे लालसर रंगावर खमंग भाजून घ्यायचे. भाजलेले खोबरे मिक्सर जारमध्ये काढायचे. फ्रेंड्स, या रेसिपी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता मिक्सर जारमध्ये दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, एक चमचा लाल तिखट घालायचे, एक चमचा गूळ पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, एक चमचा धने जिरे पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे, दोन लसूण पाकळ्या घालायच्या, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा. आता हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचे. आता हे मिश्रण छान बारीक वाटून झाले आहे. दोन कांद्याच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या, तीन मोठ्या लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या. आता हे कांदा लसूण कटरमध्ये घालून बारीक चिरून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. आता हा कांदा बारीक चिरून झाला आहे. आता चिरलेला कांदा एका डिशमध्ये काढून घ्यायचा. पाव किलो वांगी स्वच्छ धुवून घ्यायची. वांग्यामध्ये मसाला भरण्यासाठी मी दोन प्रकारे वांगी कशी चिरायची ते दाखवणार आहे. प्रथम वांग्याला असलेले काटे तासून काढायचे. वांगी कापण्याचा पहिला प्रकार म्हणजे बरेच जण वांग्याच्या पुढील बाजूस याप्रमाणे अधिक चिन्हात कट देतात, तर दुसरा कट देण्याचा प्रकार म्हणजे एक कट पुढच्या बाजूने तर एक कट देठाकडून पुढचा जो कट दिला आहे त्याच्या विरुद्ध बाजूने दुसरा कट द्यायचा. हेही कट वांग्याच्या पुढून आणि देठाच्या मागून अधिक चिन्हात द्यायचे. पुन्हा एकदा बघा, या पद्धतीने वांग्यास काप द्यायचे. वांग्याच्या देठाकडून कट दिल्यास त्याच्या देठाकडील बाजूस मीठ मसाल्याची चव छान येते. या पद्धतीने सर्व वांगी चिरून घ्यायची. आता बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये वाटलेला मसाला घालायचा. हा मसाला हाताने छान मिक्स करून घ्यायचा.
कांद्याच्या ओलसरपणामुळे मसाला छान एकजीव होतो, त्यामुळे या मसाल्यात वरून पाणी घालायची आवश्यकता नाही. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडेल हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आता हा मिक्स केलेला मसाला प्रत्येक वांग्यात दाबून भरायचा. या प्रकारे सर्व वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, सर्व वांग्यात मसाला भरून झाला आहे. फ्रेंड्स, देठाकडून आणि पुढून वांग्याला जो काप दिला आहे त्यात मसाला भरल्यावर तो असा दिसेल आणि वांग्याच्या पुढच्या बाजूला चार काप दिल्यावर त्यात भरलेला मसाला असा दिसेल. राहिलेला मसाला भाजी शिजल्यावर शेवटी घालायचा आहे. आता कढईत तीन टेबलस्पून तेल गरम करायचं आहे. तेल थोडंसं नेहमीपेक्षा जास्त लागेल. आता या तेलात मोहरी, हिंग, हळद घालायची. आता या फोडणीत मसाला भरलेले वांगी एक एक ठेवायची. आता ही वांगी हलक्या हाताने परतून घ्यायची, जेणेकरून या वांग्यास तेल लागेल. फ्रेंड्स, ही वांगी जर वाफेवर मंद आचेवर शिजवली तर ही तेल वांगी होतील. सर्व वांगी तेलावर हळूवार परतून झाली आहेत. आता वांग्यावर झाकण ठेवून त्यावर एक ग्लास पाणी ओतून वांगी आठ ते दहा मिनिटे वाफेवर शिजवून घ्यायची. आता वांग्यावर झाकण काढून वांगी हळूवार परतून घ्यायची. वांग शिजले आहे की नाही हे चेक करायचे. आता पुन्हा एकदा वांगी पाच मिनिटं झाकून शिजवायची. आता वाफ येण्यासाठी जे ताटावर पाणी ठेवले ते ते पाणी या भाजीत ओतायचे. भाजी शिजताना हे पाणीही गरम होते. हे गरम पाणी वांग्यात घातल्याने वांग्याच्या भाजीला छान तर्री येते. आता वांग्याच्या भाजीसाठी केलेला मसाला जो शिल्लक आहे तो घालायचा. आता ही भाजी छान मिक्स करून घ्यायची. गरज वाटल्यास त्यात थोडेसे पाणी घालायचे. आता या भाजीत जो मसाला घातला आहे तो शिजण्यासाठी पाच ते सहा मिनिटं ही भाजी पुन्हा शिजवून घ्यायची. पहा, भाजीला कशी छान तर्री आली आहे आणि भाजीलाही छान रंग आला आहे. मस्त झणझणीत, चमचमीत आणि तर्रीवाली भरली मसाला वांगी तयार आहे. अशी झणझणीत आणि चमचमीत मसालेदार वांग्याच्या भाजीबरोबर दोन घास जास्तच खाल्ले जातील. ही भरल्या मसाल्याची वांगी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यास अप्रतिम लागते. फ्रेंड्स, तुम्हाला भरल्या वांग्याची भाजीची रेसिपी आवडली का? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.